की मला आम्ही तू आमचा जावई, आपल्या जयंतीमध्ये डान्स केला त्यांनी, हे आमचा जावई जावई व्हिडिओज वगैरे टाकलेत आम्ही, पण त्यांनी विश्वासघात केला लेकराचा की हे असं केलं, यांना माहित पण नव्हतं. आणि इव्हन पोलीसवाल्यांनी हे पूर्ण गँगवॉर दाखवत होते आणि काय केलं की आम्हाला बॉडी दाखवली पण नाही, याच्या मम्मीला पण नाही दाखवली, पोस्टमार्टमच्या टायमाला विचारलं पण नाही, नेऊन तिकडे हे करून दिलं त्यांनी. मग ठीक आहे, ते पण
फ्युनरल तुम्ही नाही केलं.
नाही तर विचारलं नाही तुमचा कोणी आहे का, तुम्ही ओळख दाखवा म्हणून.
जवळ सुद्धा जाऊ देणार ती.
माझे मोठे याची सक्षमची जी आजी आहे,
मेन
पण मग त्याच्या अंत्यविधीच्या वेळेला तुम्ही कोणीच नव्हतात.
सगळे होतो, बॉडी दिली आम्हाला नंतर पोस्टमार्टम वगैरे करून बॉडी दिली, हा आम्हीच
तिकडे अंत्यविधी तुम्ही केला.
हा.
केली. आमच्यासोबत आपण गरीब होत म्हणून असं करतायत का ते आमच्यासोबत?
मॅडम, मेन जातीमुळे माझ्या मुलाला एखाद्या मॅडम, माझ्या मुलाला न्याय द्या, त्यांना कडक फाशीची शिक्षा झाली पाहिजे मॅडम.
जात ठीक आहे,
आम्हाला खूप धोका आहे त्यांच्यामुळं आणि पोलीस पण त्यांचेच आहेत, इतवारा पोलीस विभाग त्यांचाच आहे.
इतके लोक घेऊन आले आतमध्ये, जा इकडनं जा इकडनं करत होते.